देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नगरपालिकेत वर्गीकरण होऊन प्रक्रियेला झाली सुरुवात. भगूर, विलास डी. भालेराव. देशातील केंद्र सरकारने ब्रिटिशकालीन कायदे आणि त्या अंतर्गत असलेल्या आस्थापना नामशेष करण्याचा गेल्या 4 वर्षांपासून सुरू असलेल्या प्रयत्नांना अंतिम यश आले असून महाराष्ट्रातील कॅन्टोन्मेंट बोर्डाचे महानगरपालिका तसेच स्वतंत्र नगर परिषदेमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय काल विधानसभेत जाहीर करण्यात आला. त्यामुळे राज्यातील 7 पैकी 3 कॅन्टोन्मेंटचे लगतच्या महानगरपालिकेत तर देवळालीसह कामठी व भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे स्वतंत्र नगरपरिषदेमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. त्यामुळे येत्या वर्षभरात देवळाली कॅम्प नगरपालिका अस्तित्वात येण्यात आहेत. देशभरात 62 कॅन्टोन्मेंट बोर्ड असून त्यात महाराष्ट्रात 7 कॅन्टोन्मेंट आहेत. 2019मध्ये केंद्र शासनाने ब्रिटिशकालीन कायदे आधारे स्थापना करण्यात आलेल्या आस्थापना अस्तित्व नामशेष करण्याचा संकल्प करत 2021मध्ये मुदत संपलेल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या निवडणुका न घेता लगतच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विलिनीकरण करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. गेल्या 4 वर्षात या संदर्भाने त्या त्या राज्यातील राज्य सरकार व संबंधित कॅन्टोन्मेंट बोर्ड यांचे अधिकारी यांच्या अनेक बैठका झाल्या. याशिवाय केंद्र व राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांच्या वेळोवेळी बैठका होऊन कॅन्टोन्मेंट बोर्डाचे विलिनीकरण करायचे की स्वतंत्र अस्तित्व ठेवायचे याबाबत अनेकदा अधिकारी स्तरावर चर्चा करण्यात आल्या. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन चालू असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संबंधित कॅन्टोन्मेंट बोर्डातील आमदार यांची तातडीची बैठक दिनांक 9 जुलै रोजी संपन्न होऊन दिनांक 10 रोजी अधिवेशनात कॅन्टोन्मेंट बोर्डाचे विलिनीकरण करण्याचा निर्णय घोषित करण्यात आला. त्यात देवळाली कॅम्प स्वतंत्र नगर परिषदेची स्थापना करण्यात आली. देवळालीच्या बोर्डात सध्या 171 कायम कर्मचारी, 335 पेन्शनर सह 253 ठेकेदारीचे रोजंदारीचे कर्मचारी आहेत. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाची हद्द 53 चौरस किलोमीटरची असून यात सिव्हिल विभागाची वस्ती 7000 एकर, लष्कराची जमीन 6500 एकरची आहे. लष्कराच्या आस्थापनेमध्ये school of artillery, station headquarter, south air force, TA battalion, Hexide आणि साठा बटालियनचा सह लष्करी विभागाचा मोठा समावेश आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास डी. भालेराव, भगूर.